शिवसेनेचे या विभागाचे प्रमुख हबाडा, या विभागाचे प्रमुख सचिन भाऊ मोहोळ, आंबेकरजी, इथे उपस्थित स्टेजवरील सर्व मंडळी, समोर बसलेली सर्व आदरणीय वडीलधारी मंडळी, आडस, आसरडोह आणि होळ या तीन जिल्हा परिषद सर्कलमधील आलेली सर्व वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, सर्व माता भगिनी आणि माझे पत्रकार मित्र,
घे नाही यार, घे नाही यार, घे नाही.
आज पहिल्यांदा मनामध्ये हुरहुर वाटते, वाईट वाटतंय, आडस या गावी येऊन सभा घेतोय, परंतु या सभेच्या प्रसंगी आदरणीय बाबुरावजी आडसकर साहेब या स्टेजवरती नाहीत, मेघराज साहेब सुद्धा नाहीत आणि प्रकाशराव सुद्धा नाही.
मी घेऊ का? ये नाही रे, त्या मागच्या ह्याच्यामुळं फोकसमुळं.
याच आडस गावामध्ये 1997ला जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष मी झालो. त्याच्यानंतर आदरणीय मुंडे साहेब आणि बाबुरावजी आडसकर साहेब या दोघांची भेट घालून देण्याचा योग सुद्धा मला आला, त्याच्यामुळे मी माझं ते भाग्य समजतो. हे दोन्हीही नेते एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलेले नेते होते, परंतु फक्त मी विनंती केली, मी आणि मेघराज साहेबांनी एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती, परंतु 8च दिवसामध्ये मुलाच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या माणसाला सुद्धा इथपर्यंत ये, तू म्हणतोस ते मला ऐकायचं, अशी मानसिकता ठेवणारे कैलासवासी बाबुरावजी आडसकर साहेब या पंचक्रोशीवरती, या परिसरावरतीच नव्हे, परंतु दोन दोन मतदारसंघामध्ये निवडून येऊन आणि 30 ते 35 वर्ष सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा माणसं जशीच्या तशी जागेवर ठेवण्याची कला जर या महाराष्ट्रामध्ये कुणात असेल तर ती फक्त बाबुरावजी आडसकर साहेब उर्फ हबाडा यांच्यामध्येच होती. 5 वर्ष 2 वर्ष सत्तेत पुढारी नाही झाले, नाही राहिले, तर त्यांच्या घराचा पत्ता शेजारच्या चहावाल्याचं नाही तर टपरीवाल्याचं नाव सांगावं लागतं आणि त्याच्या मागं हे हे पुढारी राहतेत असं म्हणतात. परंतु बाबुराव आडसकर साहेब इतक्या दिवस सत्तेत नसताना सुद्धा बाबुराव आडसकरांची ओळख कोणाला सांगायची गरज नव्हती. आडस म्हणलं की बाबुराव आडसकर, केज तालुका म्हणलं की बाबुराव आडसकर, धारूरच्या पलीकडचं गाव म्हणलं की हबाडा, आणि हा हबाडा त्यांचं कुटुंब कुठं नाही कुठं जावो तिथं निवडून येण्याची क्षमता असलेलं हे घराणं. त्यामुळं त्यांना आदरांजली या ठिकाणी वाहतो आणि माझं भाषण मी पुढं चालू करतो. आजपर्यंत मुंडे साहेबांनी 2 वेळा निवडणूक लढवली, त्याच्या आधीही लोकसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु या बीड जिल्ह्यामध्ये आश्वासनाच्या पलीकड कधी निवडणूक लढवली गेली नाही. प्रत्येक जण निवडणूक लढवायच्या वेळेस आम्ही असं करू, केजला हाँगकाँग करू, अंबाजोगाईला न्यूयॉर्क करू आणि माजलगावला चिंगचांग करू, असेच भाषणं झाली. त्याच्या पलीकडे आश्वासनाच्या पलीकडे निवडणुका कधी गेल्या नाही. परंतु प्रीतमताईंची ही पहिली निवडणूक आहे ज्या निवडणुकीमध्ये केलेलं काम सांगून लोकांची मतं मागितली जात आहेत. ही पहिली निवडणूक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. उजव्या बाजूला जा, नॅशनल हायवेचं काम चालू आहे, डाव्या बाजूला जा, नॅशनल हायवेचं काम चालू आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं काम चालू आहे. 25-15चा निधी पाहिजे तेवढा ग्रामविकास मंत्र्यांनी दिलाय. आणि ही सगळी कामं आम्ही ही केलीत आणि पुढची करणार आहेत. हे फक्त पहिल्यांदा निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. रेल्वे निवडणूक आली की झुक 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 गाडी यायची, निवडणूक संपली की रेल्वेची झुक झुक बी बंद आणि सगळं. त्या पहिल्या खासदार आहेत ज्यांनी पंकजाताईंनी मुख्यमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांनी देशाच्या पंतप्रधानाला सांगितलं आणि 2800 कोटी रुपये दिलेत. थोडे थिडके पैसे नाही, शेतकऱ्यांचे सुद्धा 5 पट 6 पटीने माल मिळालाय का नाही? 6-6 पटीने माल मिळालाय. ओके, कार्यक्रम चाललाय, रेल्वेचं काम सुद्धा व्यवस्थित चाललेलं आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये माझ्या आष्टी तालुक्यात तर ट्रायल अँड रन सुद्धा झालाय, 180च्या स्पीडने झालाय. पुढं कामच काम तुम्हाला दिसतंय, आत्ता सुद्धा काम दिसत नाही का? ज्यांच्या डोळ्यामध्ये झंडू बाम गेलाय त्यांना दिसत नसेल. अरे मला पाणी द्या.
अरे बास ना, आणू आणू कोरडच पडायला लागलं, काय करावं बाबा. नाही आता इथं वरच ठेवतो जागरण भाषण, त्याच्यामुळं
प्रीतम ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रेल्वेचं काम परळीपर्यंत चालू आहे.
तुम आगे बढ़ो, हम
नारायण डोह ते नारायण डोह म्हणून गाव नारायणगाव, त्याच्या पलीकडं यस बॉस हम भी साथ है.
तुम्हारे साथ हैं.
सेंट्रल रोड फंड मधून MDR असतील, स्टेट हायवे असतील, यांची सुद्धा कामं मोठ्या प्रमाणावरती चालले. ठीक आहे, 100 कामं होत असताना 10% कशात तरी काहीतरी कमी पडतच. त्याच्यामध्ये कुठे एखादा गुत्तेदार त्याची वास्तुशांती झाली, खराब निघाला म्हणून काम बंद पडलं म्हणजे लगेच त्याच्यावरती राग काढायचा, हे योग्य नाही. एखादं 10% 1% सडकं निघणारच आहे, परंतु त्याला दुरुस्त करायला सुद्धा वेळ दिला पाहिजे, अशा प्रकारची विनंती आहे. धारूरवरून माजलगावला जायला किती वेळ लागत होता ना, आता किती लवकर जाता येते. सिमेंटचे रस्ते आमच्या लोकांनी कधी डोळ्याने सुद्धा बघितले नाही हो, स्वप्नात नव्हते, आता ते पाहायला मिळाला. दुसरं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सांगायला लागली भाजपचं सरकार शेतकरी विरोधी सरकार. अला का 60 वर्ष तर तुमची सत्ता होती. अटलजीचे 5 वर्ष 13 दिवस 13 महिने आणि 5 वर्ष एवढी सत्ता सोडता, आणि आता नरेंद्र मोदींचे 5 वर्ष सोडता, बाकी सगळं काळ तुम्हीच आहेत, तुमच्याशिवाय कोणीच नाही. आणि तुम्ही आता म्हणता हे शेतकरी विरोधी आहेत. कसं काय शेतकरी विरोधी आहेत? एका कांद्याच्या पिकाचे भाव पडले या वर्षी म्हणून शेतकरी विरोधी आहेत. अरे मागची 3 वर्षे 50 रुपये किलो पोत कांदा गेला तेव्हा बी नरेंद्र मोदी पंतप्रधान होते ना. मागचे 3 वर्ष विसरले का? लगेच शेतकरी विरोधी. सोयाबीनचे दर 3700 रुपयावरती आहेत का नाही? 6100-200 वर कापूस आहे का नाही? आणि मग कस काय शेतकरी विरोधी? आणि राष्ट्रवादीच्या लोकांना म्हणजे लईच वाईट झालंय, लईच वाईट झालं, लईच वाईट झालं.
शेतकऱ्याचं लय वाईट झालंय. शेतकऱ्याचं लय वाईट नाही झालं, राष्ट्रवादीवाल्यांचं वाईट झालंय. शेतकऱ्यांच्या गप्पा मारणारे तुम्ही. अरे पहिल्या काळात गावातला एक टग्या जायचा कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये, काय बेभरण आलंय, लगेच बेभरणाच्या पिशव्या घ्यायचा, सगळ्याच्या सगळ्या स्वतःच्या गाडीत टाकायचा, गावात जायचा, सखाराम तुला एक, तुकाराम तुला एक, आणखी एखादा भेटला तुला एक, बाकी सगळ्या भरायच्या. धारूरच्या कृषी सेवा केंद्रात जायचं, विकून टाकायच्या, अर्धे पैसे घ्यायचे, अर्धी कृषी विभागातल्या अधिकाऱ्याला द्यायचे आणि अर्धी आणि खिशात घालायची, आणि गावात येऊन म्हणायचं फार चांगलं सरकार आहे, फार चांगलं सरकार. आता काय होतंय, हाच टग्या कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये जातोय आणि गेल्या गेल्या म्हणतोय कांदा चाळ, ते अधिकारी म्हणतोय ऑनलाईन झाले, अवजार ऑनलाईन झालं, नांगोर ऑनलाईन झाला, ट्रॅक्टर ऑनलाईन झाला, शेततळ ऑनलाईन झालं, मला काय, तुला काहीच नाही. ती ज्याच कृषी विभागाच्या बाहेर येते, शेतकरी विरोधी सरकार आहे, फार वाईट सरकार आहे. गावात जातोय, चौकात बसतोय, लईच वाईट सरकार आहे, लईच वाईट सरकार. पलीकडे आपला शेतकरी बसलेला असतो, ते हळूच मान हालत, हा मला कळत आहे किती वाईट आहे, सरकारची वाट लावणार आहे. ते कंसात म्हणतो तुमच्या पक्षाची वाट लावणार. हे म्हणतोय शेतकरी. फक्त एक आहे की वटवट वटवट करणारे जास्त वटवट करताय आणि ज्यांनी काम केलं ते बोलत नाहीत, हा प्रश्न आहे. आरक्षणाबद्दल आडसकर साहेब बोललेत, मी बोलणार नाही, परंतु आरक्षणाच्या अगोदर राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत मराठा समाजातल्या मुलाची 12 लाखापैकी 6 लाख फीस मेडिकलची भरली का नाही सरकारनी, याचा तरी विचार करा. निर्वाह भत्ता 30,000 रुपये मिळतोय का नाही आणि खेड्यापाड्याचा 10,000 रुपये मिळतोय का नाही? मामाच्या घरी राहत असल्याचं जरी सर्टिफिकेट ऑनलाईन दिलं तरी जिल्ह्याच्या ठिकाणी राहणाऱ्या पोराचा 30,000 रुपये निर्वाह भत्ता सरकार द्यायला लागले, नंतर आरक्षण दिले, आरक्षण नंतर दिले. आणि अतिशय प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण जर कोणी दिलं असेल तर ज्याची जात काढली गेली, टकले करून ज्याचं श्राद्ध घालण्यात आलं, त्या देवेंद्र फडणवीसांनीच प्रामाणिक तुम्हाला आरक्षण दिलं, हे कबूल करावं लागेल. तुम्ही आपण कबूल बी करीनात, हे फार वाईट आहे. जे अगोदर आर्थिक निकषावर आरक्षण मिळालं पाहिजे म्हणत होते ते पक्ष आता मराठा आरक्षणाबद्दल प्रेम दाखवायला लागले का? शेवटच्या मुलाखतीपर्यंत सुद्धा, राज ठाकरेंच्या मुलाखतीपर्यंत सुद्धा मुलाखत ऐका, नसली ऐकली तर रिवाइंड करून ऐका. मग तुम्ही कशासाठी असं करताय याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आता शेतकरी पुत्र वगैरे 100 किलोचा 1 क्विंटल आमच्या इकडं आहे बाबा, इकडं 114 क्विंटल, 114 किलोचा क्विंटल. तुरीत घोटाळा, हरभऱ्यात घोटाळा, ऊसाच्या काट्यात घोटाळा, ऊसाचा काटा सुद्धा हाणायचा आणि शेतकरी पुत्र म्हणायचं. अरे रे रे, हा पुत्र इतका भारी आहे, सगळ्यांना धोके दिलेला पुत्र आहे. पहिल्यांदा विमलताईंच्या बरोबर राहिले हे पुत्र. ज्या वेळेस विमलताईंचं दुखायला लागलं, त्यांच्या आजारपणामध्ये हा पुत्र काय बोलत होता हे सुद्धा मला वाटतं या परिसरातल्या लोकांना माहीत असेल. ज्यांनी मदत केली त्यांच्यावरती उलटणारा हा पुत्र आहे. हा पुत्र शेतकरी पुत्र असू शकत नाही. तुमच्या कारखान्याची परवानगी कोणी मिळवून दिली म्हणा बजरंग भाऊ बाप्पा, विमलताईंना विरोध करून ह्या फाकड्याने तुमची कारखान्याची परवानगी दिली. तुम्ही माझ्या बरोबर सुद्धा कसं वागलात? माझ्या नंतर मी सांगतो, गोपीनाथराव मुंडे साहेबांबरोबर तुम्ही गेलात, पण गोपीनाथराव मुंडेंच्या घरात जाऊन गोपीनाथ मुंडेंचं घर फोडायचं ओरिजिनल काम कोणी केलं असेल तर ते बजरंग बाप्पा सोनवणेने केलं. हे उदाहरणासह मी पटवून देऊ शकतो. तुम्हीच दोस्त झाले ना. नेकनूरचे एक दोस्त आणि हे एक दोस्त, या दोघांनी राखेलातलं राखेल वतायचा कार्यक्रम तुम्ही केला. म्हणून तुम्ही 2004, 5, 2009.